आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आता हे बघा आज आहे भोगी आणि त्यासाठी भोगीची डिश इथे रेडी आहे. इथे आहे शेंगसोला, इथे बाजरीची भाकरी, त्याला तीळ लावलेले आहेत मस्त. आणि हा वरवेचा तांदूळ आहे आणि वरवेच्या तांदळाला आज भोगी दिवशी मान असतो.
हम्म.
सुपर.
आता आपण भोगीचं पूजन करणार आहे मकर संक्रांतीचं. ते बघा कसं ह्या संक्रांती घेतलेल्या आहेत पाच हळदी कुंकू आणि हे संक्रांतीचं वाण आहे. नमस्कार, आज भोगी आहे आणि मकर संक्रांतीच्या भोगीच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. भोगीसाठी आता आपण तयारी केलेली आहे ते तुम्हाला थोडक्यात मी सांगणार आहे. हे खण घेतलेले आहे धुवून, हे खण घेतलेले आहे धुवून आणि हे सगळं सामान एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. हे वाल, हरभरा, गहू, ह्या गव्हाच्या लोंब्या आहेत, पावटा आहे, वाटाणा, हे शेंग शेंगा आहेत, हे ज्वारीचं कणीस आणि हे ते आहे ते वांग आणि हा ऊस, गाजर, हे सगळं एका ता-, ताटात आपण काढून घेतलेले. तर आपण ह्या खणामध्ये ते भरणार आहे संक्रांतीमध्ये. तर पहिल्यांदा संक्रांतीला सगळ्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं. खणपूजनाची माहिती तुम्हाला सांगते. सन्मान, कृतज्ञता आणि समृद्धीची भावना जे असते कामना पूर्ण करण्यासाठी त्याचा मुख्य उद्देश ही मकर संक्रांतीचं खणपूजन आहे. आणि खणपूजन हे का करतात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याला भेटेल असं खणपूजन अगोदर करून घ्यायचं. पूजन करून घेतल्यानंतर ते कुटुंबाचे आरोग्य, समृद्धी, सुख समाधान वाढण्यासाठी हे खणपूजन केलेले जाते आणि त्याचा आपल्या कुटुंबावर चांगला प्रभाव पडतो. म्हणून मकर संक्रांतीमध्ये अशा टाईपचे हे खणपूजन केले जाते. मला संक्रांतीला साडीपूजन का करतात ते सांगणार आहे. हे बघा, असं साडीपूजन केलेलं आहे. साडीपूजन करतात आणि साडीपूजन का करतात? सौभाग्य, समृद्धी आणि लक्ष्मीचा वास राहावा म्हणून साडीपूजन केले जाते. आणि त्याचबरोबर स्त्री शक्तीचा व सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं म्हणून ह्या टाईपचं साडीपूजन हे केलेले जाते.
ही माहिती ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कळवा आणि आमच्या चॅनेलला शेअर, सबस्क्रायबर करा आणि तुम्हाला ही मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आपली मराठी संस्कृती जपण्यासाठी दरवर्षी ह्या परंपरेनुसार असं खणपूजन वगैरे साडीपूजन करत राहावा. धन्यवाद. महाराष्ट्रीयन सण साजरे करा आणि कसा वाटला व्हिडिओ हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.